नमस्कार, स्वागत आहे तुमचे AllToEveryone या माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री आवास योजनेविषयी संपूर्ण माहिती. प्रधानमंत्री आवास योजना ही एक अशी योजना आहे जी सामान्य लोकांचं घराचं स्वप्न पूर्ण करते. आजपर्यंत ह्या योजनेचा लाखो लोकांना फायदा झालेला आहे. ही योजना दोन हजार पंधरा साली सुरू झाली आणि याचा उद्देश आहे की भारतातील प्रत्येक नागरिकाला ज्याच्याकडे घर नाही आहे त्याला स्वतःचं घर झालं पाहिजे. या ह्या योजनेअंतर्गत सरकार घर बांधण्यासाठी किंवा घर खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत करते. आता आपण बघणार आहोत प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पात्रता काय असणार आहे. तर सर्वप्रथम आपण बघूयात, प्रधानमंत्री आवास योजना ही दोन भागात असते, एक ग्रामीण आणि एक शहरी. बघूयात आपण पात्रता. अर्जदार भार भारताचा नागरिक असावा. अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे. याआधी अर्जदाराने P M A Y म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत किंवा इतर गृह योजनांचा लाभ घेतलेला नसावा. ई डब्ल्यू एस म्हणजेच इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, म्हणजे ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न तीन लाखापर्यंत असेल आणि त्याच्या त्याच्या नावावर भारतात कुठंही घर नसेल, या वर्गासाठी सरकारतर्फे जास्त सवलती दिल्या जातात. विशेषतः शासकीय योजनांमध्ये यांना प्राधान्य दिले जाते. एल आय जी म्हणजे लो इन्कम ग्रुप, ज्यांचे वार्षिक उत्पन्न तीन ते सहा लाख दरम्यान आहे. M I G middle income group म्हणजेच मध्यम उत्पन्न ग्रुप. यामध्ये दोन भाग आहेत, एक एम आय जी वन आणि M I G two. M I G वनमध्ये उत्पन्न सहा ते बारा लाख असतं आणि एम आय जी टूमध्ये उत्पन्न बारा ते अठरा लाखाचं पाहिजे असतं. आता या वर्गांवर त्यांच्या उत्पन्नानुसार सबसिडी किती मिळणार ते ठरवलं जात असतं. ही योजना महिलांसाठी जास्त फायदे फायदेशीर असणार आहे. या योजनेतून घर घेताना घर महिलांच्या नावावर घेणं गरजेचं आहे. याचा महिलांना हा फायदा आहे की त्या स्वावलंबी होत. आता आपण बघणार आहोत यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागणार. सगळ्यात आधी जे सगळ्या ठिकाणी लागतं ते म्हणजेच आधार कार्ड, उत्पन्नाचा पुरावा, bank passbook, Aadhaar link mobile number.
आता आपण बघूयात अर्ज कसं करायचा. अर्ज करण्यासाठी तीन मार्ग आहेत. पहिला म्हणजे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकतात. त्यानंतर दुसरा असा पर्याय आहे, जवळच्या नगर परिषद किंवा नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही ते ॲप्लिकेशन देऊन फॉर्म भरू शकतात. तिसरा पर्याय आहे कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन तुम्ही अर्ज करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे अर्ज करताना चुकीची माहिती देऊ नका, अन्यथा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. सरकारी मंजुरीनंतरच तुम्हाला बँकेतर्फे कर्ज किंवा सबसिडी मिळते. तर तुम्हालाही वाटत असेल तुमचं स्वतःचं घर असावं, ही प्रत्येकाची इच्छा असते. सरकार ही संधी देते, फक्त योग्य अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या. अशीच माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून गरजू लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.